हेच घर आहे वाटतं. अ, कोणी आहे का?
अ, कोण आहे?
अहो ते बबनराव उपटे तुम्हीच का?
हो हो, मीच आहे, मीच. काय हो?
अ, दरवाजा उघडा ना.
हा, दोन मिनिटं आलो.
हा हा. अहो म्हणलं बबनराव उपटे तुम्हीच का?
हो, आम्हीच उपटे.
अ, दरवाजा उघडा ना.
हा, उघडतो उघडतो. या.
येऊ का?
हा, या या. थांबा, दरवाजा लावू द्या. हाय लावून घेतो बरं का.
हा.
हाय लावून घेतो.
बरं बरं.
बरं, मी काय तुम्हाला ओळखलं नाही.
नाही का?
नाही बा.
मी शांताबाई.
कुठल्या तुम्ही?
अ, मी अ, तिकडून आले आंबेवाडीवरून.
आंबे? हा का?
आंबेवाडी.
आंबेवाडी. मग इकडे काय येणं केलं?
तुमचं नाव ऐकलं.
बसा ना आधी बसा.
एक जणांनी माहिती दिली, म्हण बबनराव उपटे म्हणून आहे, अ, त्यांच्या रूम भेटतील तुम्हाला.
हां.
मला रूम पाहिजे.
मला आहे ना इडं, म्हणजे आमच्या तिडं आहे ना सगळे क मला डायरेक्ट नाव लोकांनी पाडेले.
हा. हा का?
हा, बबनराव बुंड्याला डाव, बायकोला म्हणतो मलम लाव.
हा का?
हा, असं नाव आहे मा.
हा, असेल असेल. अ, पण मग आले मी सापडी सापडीत घर.
बरं, या ना, बसा.
बरं बरं.
बसा बसा. बरं, मला एक सांगा.
हा.
तुम्ही मला शोधित आल्या, पण मग काय काम काढलं बाबा?
हा. अहो आता काम असं आहे, अ, आता तुम्हाला सांगायच लागेल कारण तुमच्याकडेच होईल ते काम, नाही का?
या बा शांताबाई, सांगितल्याशिवाय कळणार कसं?
हा. हा, तुमच्याकडं म्हण रूम आहे.
हं? रूम आहे ना.
हा ना, भाड्याने देता का?
हो हो, भाड्यानं. तुम्हाला राहायला यायचंय का?
नाही, राहायला नाही यायचं.
मग?
अ, मला आहे ना दोन तासासाठी पाहिजे.
म्हणजे तुम्हाला
दोन तासासाठी पाहिजे फक्त.
रूम?
हा.
का बरं?
अ, ते आता तुम्ही घ्या ना समजून.
म्हणजे तुम्हाला दोन तासासाठी रूम लागतो माझावाला?
हम्म.
हं? म्हणजे तुम्हाला तुमच्या संग कुणी येणार आहे का काय?
अ, हा, तुम्ही बरोबर ओळखलं.
हा, मग आता दोन तासासाठी लागतो म्हणल्या हो, विचारल्याचा काय राग नका मानू.
अ, नाही नाही, अ, मित्र आहे एक.
हां.
तर मग त्याला घेऊन यायचंय. तर तो म्हण रूम तुम्हीच पाहिला जा दोन तासासाठी कुठं भेटला तर. मग तुमचं नाव सांगितलं एक जणांनी, म्हणले मग चल जाऊनच यावा.
हा.
भेटेल का मग रूम भेटेल?
अहो मग भेटल ना. अहो या बबनराव का काय भेटणार नाही. या बबनरावचं नाव काय? बबनराव नाही का?
हा हा हा, बरोबर आहे बरोबर आहे.
मग तुम्हाला दोन तासासाठी रूम पाहिजे.
हं.
पोरगा आहे का?
अ, हा पोरगा म्हणजे असा तुमच्या वयात.
म्हणजे पोरग्यासाचे बा.
हा.
आणि मग तुमचं नाव रा
अहो आता काय दुखावरच्या खपल्या काढी त्या.
काय हो?
ते नवऱ्याचं तर कहाणी अशी भयंकर आहे, म्हणून तर मला असं यावं लागतं दुसऱ्या माणसाला घेऊन. आता काय सांगा त्या.
म्हणजे तुमच्या नवऱ्याला काय झालंय काय?
अहो नवरा लय कमजोर आहे.
कमजोर झाला असं म्हणजे त्याचं उठतच नाही का?
हा.
उठत नाही?
अहो ते म्हणजे
अहो नवरा कमजोर झाला म्हणजे त्याचं उठतच नाही बुवा असं मला म्हणायचं.
ते मग असं तुम्ही समजून घ्या ना.
बरोबर आहे.
ते
म्हणजे ते ते तुमच्या नवऱ्याचं न कामीच झालं हा ना, कमजोर झाला तो. मग तुम्ही काय दुसरा पोरगा आणणार? हं?
हम्म.
मग बबनरावच्या खोलीत येणार आणि का हो?
आम्ही तुम्हाला पैसे देऊन टाकू ना, आम्ही फुकाट थोडी येणार आहे.
अं, पैसे देणार असं? हा मला मग तुम्ही मला खोलीचे पैसे द्यावाच लागणार आहे.
हा मग काय करते, येऊ का मग तुमच्या खोलीत?
मग मी काय म्हणतो, अं, तुम्ही जो पोरगा आणणार आहे बरोबर, त्यांना तुम्हाला पैसे दिले का तुम्ही त्याला दिले?
हा हा. हम्म. आणि मी काला देऊ, त्यांनीच मला दिले वीस हजार रुपये.
नाही नाही, माझं म्हणण्याचा अर्थ काय झाला माहितीये का?
हा
का तो नाही आला ना तुमच्या संग खोली पाहिला, तुम्ही एकट्याच आले ना म्हणून विचारलं.
हा. हम्म. अहो त्यांनीच मला पैसे दिले, पण खोली मला पाहायला लावली.
असं आहे का? हा म्हणशील बा तुमचं त्याच पडत.
ते म्हण बाय माणसाला खोली लवकर देते ना, त्याच्यामुळं म्हण तूच पाहायला जाय, मग मी डायरेक्ट टायमावर येतो.
हम्म. असं आहे काय?
हम्म.
म्हणजे या ठरलेल्या बाता आहे बा तुमच्या.
हा म्हणून मग आधी मी आले, मग आता खोलीचं आपलं फायनल झालं का मग त्याला घेऊन येते मी.
हा बरोबर.
हा
मला एक सांगा शांताबाई,
हा.
बोलू का तुम्हाला?
अन बोला ना.
अहो
पण नाही म्हणू नका बरं का खोलीला.
हो खोली खो
या बा तुम्ही ना वाटलं तर दोन पैसे जास्त घ्या.
ऐका अहो शांताबाई, खोली दिली.
हा हा हा.
हो ते काय झालं आज नाही होत.
असे काय करू राहिले तुम्ही?
तसं मला वाटलं माय जोडीदारांसंगत बसेल काय असं.
हा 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 हा.
ऐका ना, खोली दिली आणि तो तुमचा एक माणूस येणार तुमच्या संग, त्यांना तुम्हाला किती पैसे देईल?
हा. वीस हजार.
वीस हजार. किती?
वीस हजार.
वीस. त्यांना वीस देईल ना.
हा.
मग एक काम करा, मी तुम्हाला आहे ना, मी देतो स्व हा ऐका ना, मी तुम्हाला पंचवीस हजार देतो.
काय? हं.
या बा.
काचे?
हा, अहो तो माणूस तुम्ही आणणार आहे.
काचे? हा.
मग या बा, आपण दोघं जाऊ ना खोली.
हो, काय बोलू राहिले तुम्ही? हा.
अहो लोकां तुम्हाला तो वीस हजार देणार आहे, मी पंचवीस देतो.
हा. अहो तुम्ही काय बोलू राहिले? तुमची बायको असेल ना, असं काय बोलता तुम्ही?
अहो काय सांगायचं, बायको असेल ना, ती बायको जर असती तर तुम्हाला काला मी पंचवीस हजार म्हणलो असतो.
म्हणजे बायको नाही का तुम्हाला? हा.
मला जर बायको असती तर मी तुम्हाला पंचवीस हजार काला म्हणलो असतो घ्या.
हा. हा, मग म्हणजे बायको काय काय झालं?
अहो बायकोचं लय वारवा झालं बर का शांताबाई, बायको मेली अहो माई.
काय झालं? हा. मिली?
हा, अहो करता करताच मेली.
कश काय? करता करता?
हा,
म्हणजे तुम्ही असं म्हणजे काय करता करता?
काय करता करता म्हणजे घ्या ओळखून,
म्हणजे ते करता करता बायको मेली?
बायको मेली.
अरे देवा, मग आता तुम्ही उपाशीच आहे काय?
आणि मग अहो उपाशी म्हणजे आता एक वर्ष झालं.
हा का?
हा, माझा हातावरला परपंच.
अरे बापरे. हा ना.
हम्म, तुम्ही तरी पदरात घ्या बाई.
मग तुम्ही काय म्हणता, पंचवीस हजार देतो?
हो दिले.
हा का?
हा,
अं, दोन मिनटं विचार करू का मग मी?
विचार करा आणि बा आपली खोली पाहून घ्या पाहिजे तर.
हं. बरं बरं थांबा, मला थोडासा विचार करू द्या पाच मिनिट.
तीन खोल्या आहे. करा करा.
बाई, हा बाबा तर पंचवीस हजार देऊ राहिला मला, म्हण खोली आपलीच आहे. मग काय करावा, जावा काय याच्या सोबत? जातेच.
काय हो, झाला का विचार तुमचा?
अं, हा झाला. मी असा विचार केला, म्हणले तो तर वीस हजार देतोय, तुम्ही पाच हजार उलट जास्त देऊ राहिले, आणि त्याच्या काय आणि तुमच्या काय काय वेगळं आहे का?
तुम्हाला एक माहिती आहे का शांताबाई, तुम्ही जर मला चांगलं करून दिलं तर पैसा मी वाढवा देऊ शकतो.
हा. हा.
मी पैशावालाच आहे पहिले फोन.
हा, नाही ते दिसतात तुमच्या याच्यावरून.
आणि मग माया शरीरावर तोंडावर नका जाऊ.
बरं बरं, पण देशाल ना नक्की पंचवीस?
हो पंचवीस नाही, तुम्ही जर मला चांगलं काम करून दिलं तर लगेच देतो.
हा. हा का?
हा, काम करायच्या आत.
बरं बरं, मग मी त्याला सांगून देते. अं, त्याला फोनच करीत नाही मी, त्याला बोलवीतच नाही.
काला करत्या? माझं नाव काय आहे? बबनराव भुंड्याला डाव, बायकोला म्हणतो मलम लाव.
बबनराव उपटे.
हा, म्हणजे आडनाव उपटे.
अं, मग घ्या ना उपटून, ए आपलं द्या ना पैसे ते.
अ- आता उपटायचं काय?
अं, नाही म्हणजे ते अं, असं म्हणायचं होतं मला, अं, पैसे द्या ना मग ते.
अ, पैसे न्या.
हं.
आधी पैसे घेत्या का?
आता तुम्हीच बोलले ना पैसे घ्या बा ते करायच्या आधी.
पैसे घ्या बाई.
हा.
ऐका.
हा.
ऐका ना, मी काय म्हणतो, अहो थोडं जवळ आलं म्हणजे मला आनंद वाटेल.
हा, बोला ना. हं. ते आधी पैसे तर द्या ना.
एक वर्षापून उपाशी जो माणूस असेल तो कसा असेल?
म्हणलं.
पैसे ना, तुम्हाला रोख पैसे देतो.
हं.
एक दोनच मिनिटं बसा, मी पैसे आणतो.
बरं बरं.
हा, आलो हा, बसा.
हं. आई, बरं झालं, पंचवीस हजार तर भेटून जातील. मला वाटतं पैसे घेऊन येडच दिसते जरासं. <laughs> हा.
शांताबाई, येवा. ये पंचवीसशे पंचवीस हजार.
हो हो.
हं?
हं.
बंडलचे मोजून घ्या. खोट नाही.
हाय हाय.
आहे का नाही?
हं.
खोट नाही बाई.
हं.
हे बा, जो माणूस आपल्या वाहून आला ना, तुम्हाला आले पैसे.
हं. हा.
चला बरं.
अ, तिकडे आहे का रूम?
हो, रूम मध्ये.
बरं बरं.
अहो, मऊ मऊ गादी.
हा ना.
मग चला
हं. हं.
चला. आल्या का?
हा हा.
या बा, मस्त लोकरीची गादी.
हं. हा.
हं?
हं.
त्यांना त्यांनी इकडे खेळ किती जोरात होईल. आणि मग या बस. पैसे राहू द्या ना, हा ठेवा मधी.
हं, हं.
अहो, पैशाला काही कमी नाही. हं?
हं.
तुम्ही जर कायमच जर आल्या तर अतिउत्तम आहे.
हा का?
पण जाऊ द्या, तुम्हाला एक बोलू का?
हं.
तुम्ही खूप छान दे शांताबाई.
हं.
तुम्ही बरं झाल्या रूम पाहायला आल्या, मा तरी काम होऊन गेलं.
हं, हं.
अहो, बरंच बाई आली हो.
हं.
हा ना, तुमचा नवरा झाला कमजोर.
हा ना.
मी निभार आहे तसा. हो, त्याचं लगेचच काय होत नाही का?
हा. अहो काय सांगा ते आता, म्हणजे ते ताकदच नाही राहील त्याच्यामध्ये.
नाही, मग त्याचं गेलं लुळं पडलं आणि काच काय.
आ, मग त्याच्यामुळं ते अं, मी बोलतच नाही त्याच्या संग.
शांताबाई, म्हणजे त्याच्या नळाला पाणीच येत नाही.
हं, हा ना.
हैला नळ का चॉकअप झाला काय नाही. ते बरोबर आहे, पाणीच महत्वाचं आहे ना हो.
हं,
मग नाही का? जाऊ द्या, तुम्ही खूप भारी आहे.
<laughs>
हो काय बाई आहे यार. शां- शांताबाई, एक काम करा, आता आहे ना मी तुम्हाला नंबर देईल मावाला आणि तुमचाही मला द्या.
हा हा. हं. बरं बरं. हां.
तुम्ही कुठंच जाऊ नका.
बरं बरं.
हं? आपल्या काय बा रूम बिम सगळं आहे. तुम्हाला किंवा मला आठवण आली मग आपण काय करू, जाऊ येऊ करू.
हं, हं.
हं? पैशाची काय अडचण आली तर फोन करा, मी तुम्हाला फोन प्ले टाकीत जाईल. तुम्हाला एवढा तर विश्वास राहील ना?
अहो मग आता तुम्ही एका शब्दावर पंचवीस हजार काढून दिले.
कायम काय मला आज बाई माणसाची गरज आहे.
बरं बरं.
माझं नाव तर जीव आहे.
हो.
माझं काही अं, अनुभव तुम्ही ओळखून घ्या, भावना वगैरे नाही का?
हां
बरं का? आता कसं आहे शांताबाई, आता मला टेन्शन राहिलं नाही.
हां हां.
अं, शांताबाई, तुम्हीच एक काम करीत जा, तुम्हीच निम्म्या रात्री जरी मा फोन आला तर आपल्या तिथे रूम आहे, डायरेक्ट इकडे येत जा.
हं, हां. बरं बरं.
हं?
हं,
आलं ना? काय घाबरू नका. हं? मला तुम्ही खूप आवडता. आता आहे ना जास्त वेळ बोलण्यात मजा नाही.
हं.
हं? खरं आहे का नाही? आता थोडे तुम्ही ते अंगून झोपा, तुम्ही आता ते अंगून झोपा आणि मी ह्या अंगून झोपतो, लगेच ओळखून घेऊ. हं? चालेल आणि झोपा.
आई गं.
काय?
आ आई आई आई.
ओ शांताबाई, शांताबाई, अहो काय झालं?
अहो पोटातले दुखायला लागलं.
दुखायला लागलं?
आई गं, काय करू आता? अरे बापरे.
हो हो, तुम्हाला पोटाची गोळी देऊ का?
अहो नाही नाही, गोळी नका.
हं?
असं एकाएकी काय झालं?
उभ्या राहा बरं.
आई आई आई, एकाएकी काय झालं पोटाला? आ अ बापरे, आता काय करू? काय करू आता?
हो उठा उठा उठा, चला तुम्हा.
आ.
हो शांताबाई, गागू नका, दवाखान्यात नेतो.
दवाखान्यात अ, न- नाही नाही, राहू द्या.
अहो गाडी माक मोठी.
बापरे, आता मला कस तरीच हो राहिलं, असं वाटू राहिलं का मी जाते का काय?
अहो
अरे बापरे, आता कसं, आता ते करायचं होतं ना हो.
त्या हा ना, आता तुमचं पोट दुखून आलं.
आता कसं? हा ना आई, अरे बापरे.
हो तुम्हाला डॉक्टर का नेतो.
आ डॉक्टर का?
हम्म.
नाही नाही, अहो मी जाय आता गेले का तिकडं जाईल मग घरी गेले. आ I I आ आ.
हो अहो नका ना काकू, चला चला तुम्हाला. हो
अहो नुसतं असे झटके यायला लागले मला.
हा का?
आई आई, जाते का काय असं झालं मला.
मग अहो असं काय बोलू राहिले?
अरे बापरे, अहो पण तुमच्याकडे जीव अटकला ना मा.
चल. अहो काही नाही, मी तुम्हाला दवाखान्यात नेतो.
आ, ते आपलं ते तुम्ही एवढे पंचवीस हजार दिले ते राहिलं ना. अरे बापरे.
अहो जाऊ द्या, ते करायचं होतं पण अचानक तुमची तब्येत बिघडली ना हो.
हा ना.
बर का शांताबाई, अहो जीव महत्वाचा आहे, ते नाही महत्वाचं.
आई आई. हा. हा ते बरोबर आहे.
हा मग चला.
हा ना. आई आई. अरे बापरे, काय करू आता?
आयला बाई लईच अवगांडली बा.
आ, आई आई.
हो उठा उठा.
मी काय म्हणते मग, आता ते करायचं होतं पण आता अचानक तुम्हाला सांगते नुसता घाम येऊ राहिला मला.
नाही.
मग का मला अटक बिटकचे लक्षण वाटू राहिले.
नाही नाही, तुम्हाला अटॅक बिटेक नाही येणार. तुम्ही आता पहिले दवाखान्यात चला का जाशाल?
हा अं, नाही नाही, मी ह्या इथपर्यंत मला फक्त घेऊन चला.
हा चला.
अं, मग
आईला आता काय करावं बा, बाई चांगली बोलली, अचानक तिच्या पोटात दुखून आलं बा. बरं झालं, मला असं वाटलं होतं एवढ्या दिवसातून संधी भेटली करायची.
आ
काय रे बाबन्या, तुझ्या नशिबात काहीच नाही रे. काय झालं, नशीबच पालथ बबनरावचं.
अहो असं काही नका समजू, तुमचं नशीब उलट चांगलं आहे. आता मी काय करते माहिती आहे का, आता घरी जाते, अ, दवाखान्यात जाते आणि नीट होते आणि उद्याकडे परत येते मी.
हा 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 बर, असं करते का?
हा चालेल ना?
चालेल चालेल, जाऊ द्या मग.
आई आई.
अचानक पोटात दुखल्यावर ना इलाज, जीव महत्वाचा आहे, मान ते नाही महत्वाचं.
हा ना, तेच ना, जीव महत्वाचा. हा
असं आहे.
चालेल चालेल.
चला मग तुम्हाला या इकडं सोडितो.
हा हा हा.
चला का शांताबाई, उद्या का या बर का.
अहो आता हे काय विचारणं झालं का?
हाच.
एवढे पैसे गेले तुमच्याकडून म्हणल्यावर येईलच ना मी.
हो चला चला, उठा उठा, पहिलं दवाखान्यात जा.
आई आई. अरे बापरे. आ आई ग. आ आ आ आई आई.
चला चला. आयला आता आहे ना त्या शांताबाईला फोन करतो. काल बोलली होती ना मला, उद्या का येईल म्हण. मी बरं वाटल्यावर येणार होती, मग आता फोनही करतो, बरं वाटलंय का तुम्हाला मग या नाही का, असा फोन करतो.
हम्म.
हॅलो
हॅलो.
शांताबाई कुठं आहे?
आहे ना, घरीच आहे ना.
मग वाटलं का बरं पोटाला?
हा बरं आहे बरं आहे.
बरं आहे ना?
हा.
मग येते ना आज तुम्ही
कुठं?
माझ्या रूमवर?
कशाला?
कशाला म्हणजे काय बोलत राहिले शांताबाई, काल पंचवीस हजार रुपये घेऊन गेल्या तुम्ही.
हा मग?
मग आज येणार होत्या ना म्हणून नीट झाल्या हो. अहो तुम्ही तर करून द्यायला येणार होत्या ना.
हा काय करून द्यायचं?
काय करून द्यायचं तुम्हाला?
हा
पंचवीस हजार काचे दिले घेतले ना तुम्ही, उद्या येते म्हणून.
पंचवीस हजार घेतले. हय हय भाडखाव,
काय
उद्या येते म्हणजे पंचवीस हजार घेतले तर रूममध्ये नेलं नाही का मला तो?
हाय, भाड खाऊ म्हणून राहिले तुम्ही.
हा मग?
अहो भाड मी नाही खात, तुम्हीच नेले पैसे मागून.
मग ऐ काय बोलू राहिला तू हरामखोर साला?
हो शांताबाई नीट बोला.
नीट बोला काय?
मी ना आता तू
पंचवीस हजार दिले तर का उपकार केले का मायावर तू?
अहो तुम्ही मला काहीच करून दिलं नाही,
हा तुला काय पाहिजे होतं रे?
फक्त मला असे पप्पी बिप्पीच घेऊन दिली.
मग तुला अजून काय लागत होतं रे पंचवीस हजारात?
अहो मला जे मेन काम होतं ते नाही दिलं.
ऐ भिकार चोट,
यो बाबा बाई.
तुला काय पंचवीस हजारात आखी बाई विकत पाहिजे का? हा काय रे नालायका?
हा
हा
अहो ऐका ऐका, तुमच्या वयना आता मी केसच करतो, थांबा.
कोण तुम्ही मायावर केस करता काय?
हो लगेच चाललो.
अरे हरामखोरा, मीच तो आधी पोलीस स्टेशनला जाऊन केस करते आणि तोय बायकोला आणि तोय सगळ्या गणिगोताला गोळा करते आणि अख्ख्या गावात तू बेइज्जत करून टाकीते का हा हरामखोरच मला माझ्या मागं लागलाय म्हणून, आणि यांनी मला इकडं तिकडं नेलं, काय काय चाळे केले सांगू का मी?
ब ब ब ब
हा
हो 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 नका माझ्या बायकोला आणि माझ्या नातेवाईकांना काहीच नाही.
करू का तुझा परपंच उद्ध्वस्त?
हो नाही नाही असं नका करू.
नाही नाही म्हणतो, मग मला काय धमक्या दाखवतो का तू पोलीस स्टेशनला जातो म्हणून?
हो शांताबाई, शांताबाई ऐका, ते पंचवीस हजार आहे तुम्हाला तर राहू द्या, मला देऊ नका, पण नका या असे काय उद्योग करू नका बा.
हा हा हम्म हम्म मग असा बोल नीट. आता कसा सुत्तासारखा सरळ झाला.
हा हा नाही नाही नको नको, लय डेंजर आहे हो तुम्ही.
हा डेंजर म्हणजे तुला काय मधी नेलं होतं, कायसाठी नेलं होतं तो मला?
हं?
हा इडं तिडं हात लावला, हे केलं आणि आता पैसे मागू राहिला.
अहो नुसते हात लावायचे पंचवीस हजार आहे.
हो मग म्हणजे बाई मग काय वाटलं तुला? बाई म्हणजे काही खेळ नाही काय?
बाबा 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 बर
हा वा रे वा. चाल काय करायचंय बोल, तुला पोलीस स्टेशनला नेऊ का पैसे पाहिजे बोल पटकन, काय करायचं?
बाई ऐका ना, मला पैसे नको आणि पोलीस स्टेशनची पायरी येंगू नका मला, आणि काहीच नको आणि माझ्या बायकोला आणि त्यांना काही म्हणू नका.
हां हां हम्म.
हो ठेवा लगेच फोन मरून जाऊ दे. यो बाबा हे अवघड आहे रे. हं? आईला पंचवीस हजार रुपयाला त्याला लावून गेली बाई या बबनरावला. हं? अगं अगं आणि पंचवीस हजाराचा आपला दोन महिन्याचा किराणा सुटला असता मा. हं? अरे रे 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 काय फसला तू बाई, आईला बाईच्या नादी लागून फसला पंचवीस हजाराला. अरे रे रे पिण्या, आता तोंडा मारा तोंडात हा नाही माणसं नाही राहिले भाऊ. आता पिण्या हे काय झालं माहितीये का? आता कोणापही बोलायचं नाही. मी चूप बसतो, कोणालाच म्हणत नाही. मनाय गे सांगाय जावा तर पांगल.
हं.
तेरी बी चूप मेरी बी चूप. काय केलं पिण्यात आई ज्ञान देण्याचं पंचवीस हजार होतो, चालू चालू वाटुळं केलं रे, वाटुळं केलं. नको बाबा, मला आहे ना आता तर असं झालं पकी कोरड पडली. पहिलं मला पाणी प्यायला जाऊ दे भो, पुन्हा असे उद्योगच करणार नाही. आईला बाईचं बाईचा नाद सुद्धा नको, बाईचा नादच लय लय कठीण. अका का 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 नको बाबा, आईला फसलो, आता नाही फसायचो. चाल, पहिलं पाणी पी.